सांगलीच्या दुष्काळी जत तालुक्यातला पाण्याचा प्रश्न आता चांगलाच पेटलाय पाण्यापासून वंचित असणाऱ्या पासष्ट गावांच्या पाणीप्रश्नी तालुक्यामध्ये अनेक गावात रास्ता रोको आणि चक्काजाम करण्यात आलाय सर्वपक्षीय आणि पाणी संघर्ष समितीच्या नेतृत्वाखाली तालुक्यात वेगवेगळ्या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करण्यात आले उमदी येथे पाणी संघर्ष समितीच्या वतीने विजापूर अहमदनगर महामार्गावर रास्ता रोको करण्यात आला सुमारे तासभर करण्यात आलेल्या या रास्ता रोको आंदोलनामुळे मार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती अखेर भाजपचे नेते रवी तवनगोंडा पाटील यांनी राज्य सरकारच्या वतीने लवकरच दुसऱ्या टप्प्यातील टेंडर प्रक्रिया पूर्ण करण्याचे आश्वासन दिल्याने आंदोलन मागे घेण्यात आले तर पाणी देण्यासाठी सरकारने लवकर पावले न उचलल्यास यापुढील काळात तीव्र आंदोलन उभारण्याचा इशारा यावेळी पाणी संघर्ष समितीच्या वतीने देण्यात आला आज उमली येथे महामार्गावर रस्ता रोको फार मोठ्या प्रमाणात सुरू आहे या गोष्टीला इथले लोक शेतकरी कंटाळून म्हैसाळची पासष्ट योजना विस्तारित योजना पूर्ण होण्यासाठी आणि उर्वरित डिस्ट्रीब्युशनचं कामाचं टेंडर निघण्यासाठी किंवा काढण्यासाठी ह्या लोकांचे इथं उद्रेक होत असताना इथं मी आलो आणि कालच देवेंद्रजींची चर्चा झाली आणि म्हैसाळ विस्तारित योजनेचे काम इथं मिरवाडमध्ये अतिशय युद्ध पा युद्धपातळीत सुरू आहे आणि उर्वरित ती काम आहे सात कोटी चाळीस लाखाचं चा, त्याची डिस्ट्रिब्युशनचं सर्वेचं टेंडर वर्कआउट अर्धा दिवसात होणार आहे आणि त्याचेही दुसऱ्या टप्प्याचं काम पण होणार आहे देवेंद्रजी आणि एकनाथ शिंदेसाहेब अतिशय संवेदनशील आहे आणि मी आज या उमदीचे पाणी संघर्ष समितीचे आज मी विशेष इथं आभार व्यक्त करतो कारण आमच्या विनंतीला मान देऊन ते राष्ट्रीय महामार्ग नगर विजापूर हायवेची आज इथं रस्ता रोको आमच्या विनंतीला मान देऊन त्यांनी आज इथं रस्ता रोकोची सांगता केलेलं आहे आणि यांचे उद्देश असा आहे की यामध्ये विलंब न होता मानवाची निर्मिती झाल्यापासून जी तालुक्यात इतर नेते मंडळींनी इलेक्शन आल्यावरती आपलं कुठंतरी महत्त्व वाढवावं या उद्देशानं याने अनेक आंदोलन छेडतात ही ह्या लोकांची काही महत्त्वाकांक्षा नाही ह्या लोकांची उद्देश एवढाच आहे की जत तालुक्यातील वंचित पासष्ट गावांना पाणी मिळावं आणि पाण्यापासून वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांना या गोष्टीचा न्याय मिळावा कुठल्याही महत्त्वाकांक्षा न ठेवता संघर्ष समितीने जी काय आज लढा उभं केलेलं आहे त्याला पाठिंबा दिलो आणि या ठिकाणी सगळं सविस्तर आज सांगितल्यानंतर ह्यांनी माघारी घेतलेलं आहे आणि देवेंद्रजी आणि आमचे सरकार अतिशय संवेदनशील आहे आता कुठलाही विलंब न होणार आहे आणि कालच मी साहेबांशी बोललेलो आहे आणि ह्या गोष्टीसाठी तनु मनधनाने आम्ही पाणी संघर्ष समिती आणि शेतकऱ्यांबरोबर आहे जत पासष्ट गावासाठी विस्तारित सिंचन म्हैसाळ योजनेच्या कामासाठी आज तालुका पाणी संघर्ष समितीच्या वतीनं उमदीनगर आणि बिजापूर महामार्गावर रास्ता रोको करण्यात आलं त्याबरोबर तालुक्यातसुद्धा मुचंडी संक तिकुंडी जत अशा ठिकाणी सुद्धा चक्काजाम आंदोलन करण्यात आलेलं आहे पण एवढंच सांगायचं आहे की विस्तारित सिंचन योजनेच्या पहिल्या टप्प्यात कामासाठी नऊशे एक्क्याऐंशी कोटी रुपयेचं टेंडर काढले टेंडर काढल्यावर सहा महिन्यानंतर कामाला सुरुवात झाली ज्यावेळी तालुका पाणी संघर्ष समितीनं से कर्नाटकात जातो म्हटल्यावर शासनाला जाग आली आणि दोन हजार कोटी रुपये शासनानं मंजूर केले त्याप्रमाणे नऊशे एक्क्याऐंशी कोटीचा टेंडर काढून सध्या कामाला सुरू झालेला आहे आता सध्या पहिल्या टप्प्याचं कामं युद्धपातळीवर सुरू आहे मात्र सध्या आणि निवडणुका आल्या आता सध्या लोकसभा विधानसभा जे आहेत ते पण आणि मागल्याप्रमाणे म्हैसाचं पाणी देतो म्हणून लोकांना भुलवण्याचा जो उद्योग आहे ते बंद करून दुसऱ्या टप्प्याचं जे उर्वरित जर ते टेंडर आहे ते टेंडर लवकरात लवकर काढून निधी प्राप्त करून कामाला जर सुरुवात केली तर दीड वर्षात येत्या पाणी मिळेल असे आमची आशा आहे म्हणून आता हे रास्ता रोखो क करण्यात आलेला आहे आता भविष्यात आचारसंहिता लागो न लागो तरी सुद्धा दुसऱ्या टप्प्याच्या निधीसाठी आम्ही तालुका पाणी संघर्ष समितीच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडल्याशिवाय आम्ही राहणार नाही